श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी प्रिय भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, हिंदू धर्मामध्ये आपण अनेक सण साजरे करत असतो. त्यामध्येच माघ शुक्ल चतुर्दशीला येणारा महत्त्वाचा सण म्हणजेच महाशिवरात्र. हिंदू धर्मात साजरा केला जाणारा हा सण मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. हा एक असा सण आहे जो जीवनातील अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे प्रतीक आहे. वर्षभरामध्ये एकूण बारा शिवरात्री येतात, परंतु त्यामध्ये माघ महिन्यामध्ये ही येणारी शिवरात्र महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते, कारण या दिवशी शिवशक्तीचे संगम झाले असे देखील मानले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असे देखील मानले जाते. या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती शिवतत्व सर्वात अधिक सक्रिय असते. त्यामुळे या दिवशी उपवास, शिवध्यान आणि शिवमंत्रांचा जप केल्याने विशेष फलप्राप्ती होते. त्यामुळेच या दिवशी शिवपूजेला, शिव उपासनेला, रुद्राध्यायाला, रुद्र अनुष्ठानाला अत्यंत महत्त्व आहे. परंतु यंदा दोन हजार पंचवीसची महाशिवरात्र खास आहे. ही महाशिवरात्र यावर्षी खास काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यंदा महाशिवरात्रीला विशेष शुभ संयोग आहे. ग्रहस्थितीनुसार या दिवशी शनी आणि गुरुची विशेष युती असल्याने भक्तांना अधिक फलदायी अनुभव मिळण्याची शक्यता आहे. तसेच शास्त्रानुसार महाशिवरात्रीला बेलपत्र, दूध, गंगाजल आणि पंचामृत अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. देशभरातील प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये यावर्षी मोठ्या उत्साहात शिव महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरामध्ये भस्म आरती, वाराणसीच्या काशी विश्वनाथ मंदिरात गंगा आरती तर त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात विशेष पूजा यावर्षी होणार आहे. महाशिवरात्रीच्या या उत्तम पर्व काळामध्ये शिवपूजन, यथाविधी अभिषेक, शिवदर्शन आणि शिवमंत्राचा जप, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण, स्तोत्र पठण, उपोषण, जागरण व शिवभजन यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला काही कारणामुळे शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन शक्य झाले नाही तर त्याच ग्रंथामध्ये पंधराव्या अध्यायात दिलेल्या नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या श्रद्धेने तुम्ही वाचाव्यात. त्यामुळे तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाचे पुण्य मिळेल. तसेच अकराव्या अध्यायाचे पठण तुम्ही या दिवशी नक्कीच करावे. त्यामुळे तुम्हाला एकादश रुद्र प्रसन्न होऊन रुद्राध्याय पाठाचे आणि एक हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य मिळेल. ठराविक कार्यामधील अडचणी, महासंकटे, दुर्धर रोग, अपमृत्यू, दुःख, दारिद्र्य, कर्ज, गडांतर यांचे निवारण व्हावे आणि जीवनात सर्वार्थाने सौख्य लाभावे म्हणून श्री शिवलीलामृत या ग्रंथाची आपण संकल्पपूर्वक पारायणे करावीत. हे पारायण कसे करायचे ते आता मी तुम्हाला सांगते. या ग्रंथाचे पारायण आरंभ सोमवारी करावा. जर तुम्हाला एकच पारायण करायचे असेल तर सोमवारी करावा.
सात दिवसामध्ये सात पारायणे आपण करू शकतो. तसेच बेचाळीस दिवसात सात पारायणे देखील करू शकतो. प्रत्येक श्रावणी सोमवारी एक एक पारायण आपण या ग्रंथाचे करावे. शनिप्रदोष, शिवरात्र या पर्वकाळी तीन पारायणे करावीत. सोमप्रदोषाच्या दिवशी देखील पर्वकाळी तीन पारायणे करावीत. सप्ताह पारायणाच्या दिवशी सोमवारी प्रारंभ करून रविवारी समाप्ती करावी. रोज दोन याप्रमाणे अध्याय वाचन करावे. शेवटच्या दिवशी शेवटचे तीन अध्याय वाचन करावे. पारायणाचा संकल्प करावा. पारायण करण्यापूर्वी घरातील शिवप्रतिमेला अकरा बिल्वदले वाहून नमस्कार करावा. पारायणाच्या दिवशी शुचिर्भूत होऊन ओम नमः शिवाय असा उच्चार करून स्वतःच्या कपाळावर पांढरे गंध व भस्मतिलक लावावा. घरातील देवांची पूजा झालेली असावी. देवांना व घरातील वडीलधाऱ्यांना वंदन करावे. कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, इष्टदेवता व श्रीगुरूंचे स्मरण करावे. चौरंगावर शुभ्र वस्त्र घालून त्यावर शिवप्रतिमा स्थापन करावी. शिवजींची पंचोपचार पूजा करावी. शिवपूजेत पांढरी फुले, बेल, शुद्ध जल व दूध यांचे फार महत्त्व आहे. मग शिवलीलामृत ग्रंथाची पूजा करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून ग्रंथ वाचन करावे. वाचन झाल्यानंतर रात्री आरती करावी. रात्री शिवजींना पूर्णान्नाचा प्रसाद नैवेद्य दाखवावा. ते अन्न प्रसाद म्हणून स्वतः सेवन करावे. पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापन म्हणून त्याच दिवशी शिवमंदिरात जावे. शिवजींना एक कलश पाण्याने अभिषेक करावा. अकरा बिल्वदले अर्पण करावी. यथाशक्ती तांदूळ व द्रव्य अर्पण करावे. ब्राह्मणाला किंवा शैवसंप्रदायी साधूला अकरा रुपये दक्षिणा आणि शुभ्र वस्त्र दान करून आपल्या या पारायणाची सांगता करावी. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावरती आपल्या मनातील इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही या शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकता. जर तुम्हाला पारायण करणे शक्य नसेल तर आपल्या चॅनेलवरती या ग्रंथामधील प्रत्येक अध्यायाचे व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते श्रवण जरूर करावेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.